तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्पेशल शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी जे आहे लाडूची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि आपण हे जे का ब लाडू जे बनवणार आहोत ते काजू बदाम यापासून न बनवता मी स जे आहे सीड्सपासून बनवलेले आहेत. तर ते कोणते सीड्स आहेत ते आपण समोर बघूया. तर आजकाल बऱ्याचदा लहान मुलांना पहिली ते दहावीच्या पर्यंतच्या मुलांना शाळेमध्ये सहा ते सात तास जवळपास राहावं लागतं आणि अशा वेळेस मुलं घरी येता येता संपूर्ण थकून जातात आणि मग मुलामध्ये अजिबात स्टॅमिना राहत नाही घरी आल्यानंतर अभ्यास करण्यासाठी. तर पोळी भाजीसोबत जर आपण हा जो लाडू आहे मुलांना जर टिफिनमध्ये दिला तर मुलांना थोड्या का होईना प्रमाणात थोडासा स्टॅमिना येईल आणि मुलं फारसे थकणार नाही. तर हा लाडूचीच रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच स्पेशल शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी आपण लाडू बनवूया. चला तर मग किचनमध्ये जाऊया आपण.
चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी घेतलेले आहेत पंपकिनच्या सीड्स आणि सनफ्लावर सीड्स. या ज्या बिया आहेत आपण सूर्यफुलाच्या आणि कोहळ्याच्या छान अशा फ्राय पॅनमध्ये भाजून घेऊया मंद आचेवर. या बिया ज्या आहेत खाणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, खूप पौष्टिक असतात, त्यामुळे आपल्या आहारामध्ये याचा समावेश नक्कीच क-, केला पाहिजे आपण. तर या बिया ज्या आहेत भाजून झालेल्या आहेत, आता आपण या काढून ठेवूया. आता याच पॅनमध्ये आपण थोडे घेतलेले आहेत मी इथे काजू आणि अक्रोड, हे सुद्धा आपण थोडेसे ड्राय फ्राय करून घेऊया. तर काजू आणि अक्रोडसुद्धा मी फ्राय करून घेतलेले आहेत, हे सुद्धा आपण काढून ठेवायचं आहे. आता आपण फ्राय करूया थोडेसे मखाना. मखानामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते आणि शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी तर मखाना खाणे अत्यंत गरजेचे आहे. तर मखानासुद्धा मी छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपलं सर्व साहित्य जे आहे छान असं फ्राय झालेलं आहे. तर आता हे आपण मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घेऊया, याची पावडर तयार करून घेऊया. तर हे बघा, याची पावडर तयार करून घेतलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बारीक करूया. हे बघा, हे मखाणे मखाणे तुम्ही असे सुद्धा भाजून मुलांना ड-, टिफिनमध्ये देऊ शकता, थोडं मीठ लावून. तर सर्व आपण साहित्य बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण या फ्राय पॅनमध्ये थोडं पाणी टाकूया आणि एक कटोरी गूळ टाकूया आणि याचा एक तारी पाक तयार करायचा आहे आपल्याला.
तर हे बघा पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हा गरम गरम जो पाक आहे आपण ड्रायफ्रूट्सची जी पावडर केली होती त्या पावडरमध्ये आपण हा पाक टाकूया. यामध्ये जास्त पाक टाकण्याची गरज नाही आहे. आणि जर तुम्ही या मिश्रणामध्ये खजूर बारीक करून जर टाकत असाल तर आपल्याला पाकसुद्धा टाकण्याची गरज नाही आहे. तर सर्व मिक्स करून घ्यायचं. तर शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी तर हा लाडू रोज एक खाणे अत्यंत गरजेचे आहे, कारण भरपूर एनर्जी लहान मुलांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना आवश्यक असते. काही काही मुलांचे तर खेळांचे सुद्धा क्लास असतात, काही मुलं शाळेतून आल्यानंतर ट्युशनला सुद्धा जातात, तर भरपूर स्टॅमिनाची गरज लहान मुलांना असते या वयामध्ये. तर अशा प्रकारे आपण लाडू जर मुलांना रोज आहारामध्ये दिला तर काही का प्रमाणात होईना थोडा स्टॅमिना मुलांना नक्कीच येईल. तर अशा प्रकारे आपण लाडू तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, तर वाढत्या वयांच्या मुलांच्या आहाराकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा फ्रेंड्स. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता आणि किचनच्या टिप्स बघण्याकरिता सुद्धा माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर हे बघा लाडू तयार झालेसुद्धा आहेत. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझी संपूर्ण रेसिपी बघितली आणि माझ्या चॅनलला सपोर्ट केला. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत पावसाळ्यात येणाऱ्या आजारांपासून स्वतःचे संरक्षण करा, काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.